नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आपला चॅनल सबस्क्राईब का करायचा, तर ह्या चॅनलवर तुम्हाला खरी आणि अनुभवलेलीच माहिती मिळेल, तुमची फसवणूक होणार नाही. व्हिडिओ मला जास्त लोकांपर्यंत पोचवायचा असतो, पण त्यासाठी मी कुठल्याही खोटेपणाचा किंवा एखाद्या फसव फसवणूक होईल अशा टायटलचा आधार घेणार नाही, याची खात्री बाळगा. आणि मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण असा टॉपिक निवडला आहे की जेठा काढायचा का नाही काढायचा. तर ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी हा एक म्हणजे आपल्यासाठी येणारी ही मोठी समस्याच म्हणता येईल की काढायचा का नाही काढायचा हे ठरवता येत नाही. काय लोकं म्हणतात काढा, काय लोकं म्हणतात नको, प्रत्येकाचं आपापलं मत आहे. तर हे आपण हे एक दोन भागात बघणार आहे, काढला तर काय होतं आणि नाही काढला तर काय होतं. तर मित्रांनो, जेठा काढला तर फुटवे, जेठा जर नाही काढला तर फुटवे कमी निघतात मित्रांनो, किंवा मग उशिरा फुटवे निघतात. मग त्यामुळे काय होतं, त्या फुटव्यांची संख्या संख्या योग्य नसते, त्यांची वाढ एक समान नसते, किंवा मग जर कमी असतील ते तर ते वाढवायसाठी जेठा हा काढला पाहिजे. आणि जेठा काढला की ते फुटवे वाढायला मदत होते. काही वेळा तुमच्या शेतात जर जेठा न काढताही जर फुटवे दिसत असतील, हवे तेवढे फुटवे असतील, तर तो तुम्ही एक निरीक्षण करा की त्यावेळेला तो जेट्या जेठा कोंबाची वाढ थांबलेली असते, म्हणजे त्याचं वाढ खुरटलेली असते, त्यावेळेस तो फुटवे आपल्याला योग्य मिळतात. पण त्याने अशा अवस्थेत जर फुटवे चांगले असतील तर आपला जरा गोंधळ होतो की की हे फुटवे योग्य असताना जेठा काढायचा का नाही काढायचा. तर आता ही कांडी लागवड असेल त्यावेळेला आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करायची गरज नाही, सलग कांडी आपण लावतो त्यावेळेला. पण ज्यावेळेला एक डोळ्याची कांडी किंवा एक रोप आपण लावतो त्यावेळेला ह्या जर आपण तशी लागवड केली असेल तर माझं मत आहे जेठा आपण काढला पाहिजे. का तर ह्या त्यात आपण तो व्हिडिओमध्ये बघाच की त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की जेठा ऊसाच्या कांड्या लहान लहान पडतात, तो आकूड झाला म्हणजे आकूड कांड्या पडतात त्यात आणि आतून पोकळ असतात, म्हणजे आपण त्याला आपल्या भाषेत दशी पडणे म्हणतो का नाही तो. आणि तिथून पुढं ते कधीही शेवट पोतर ते दशी त्याची भरली जात नाही, म्हणजे तो पोकळ भाग हा पोकळच राहतो. मग शेवट पोतर जर पोकळ राहिला तर आपल्याला अपेक्षित वजन मिळत नाही. आणि समजा त्या जागेवर जर आपण हा जेठा काढल्यानंतर त्या जागेवर एक एक्स्ट्राचा ऊस चांगला सशक्त ऊस कोंब जर आपण आपल्याला मिळाला तर त्याचं वजन चांगलं मिळालं. आणि तुम्ही हे प्रयोग स्वतः करून बघा, स्वतः एखादा कापून बघा जेठा कोंब, आणि त्याच्या आतल्या भागाचं म्हणजे ज्यावेळी तुम्ही जेठा राखलेला असतो त्याचे एक दोन तीन कांड्या झाले की त्याला कापून बघा, तर आतनं पोकळच असतो, त्याच्या कांड्या लहान असतातच. कारण याची वाढ खुंटली तरच फुटवे निघतात. जर हिची वाढ चांगली राहिली तर आपल्याला फुटवे शेतात निघत नाहीत. मग आपण जर कांडी लागवड केलेली असेल तर इथं जेठा काढायचा काही विषयच येत नाही. पण एक डोळ्याची कांडी लागवड असेल किंवा रोप लागवड असेल तर मग मात्र आपल्याला जेठा काढावाच लागतो. आणि जेठा न काढता जर फुटवे दिसत असेल तुम्हाला तर कोंबांची वाढ थांबलेली असते बघा. आता हा याचं कॅल्क्युलेशन कसं बघा तुम्हाला दा दाखवता येईल. तर जर समजा आपण साडेचार फूट सरी केली आणि दीड फुटावर एक रोप किंवा एक डोळा कांडी लावली तर मित्रांनो एक एकरामध्ये जवळपास साडेसहा हजार ते सात हजार डोळे बसतात. म्हणजे एक सात हजार आपण पकडून चालू तर सात हजार ऊसाचं एक किलोनं वजन जरी आपल्याला कमी भरलं तरी एकरी सात हजार किलो म्हणजे जवळपास सात टन आपल्याला त्या जेठा न काढला तर फटका बसतो आहे. म्हणजे आपण काय करणार, जेठा काढला तर त्याच्या जागेवर दुसरा एक सशक्त ऊस आपल्याला मिळणार. ह्या दोन्ही ऊसातला डिफरन्स आपल्याला अनुभवतो. आणि इतर वेळी जेठा नाही काढला तर ती कोंब्याची कोंबा येतात का नाही त्याची संख्या पण योग्य नसते. मग त्याचं पण वजन आपल्याला त्याच्या वजनाचंही आपल्याला फ म्हणजे हवे ते वजन अपेक्षित वजन मिळत नाही. त्याच्यामुळं जेठा काढायचा शक्यतो प्रयत्न करा. आपण हा जेठा काढताना संख्या योग्य असताना जेठा काढा आणि माझी त्याला छोटी भर लावली गेली पाहिजे. म्हणजे आपण कसं म्हणायचं तर जेठा काढला तर संख्या वाढणार आहे, अनियंत्रित संख्या झाली तरी तुम्हाला त्याचा तोटा होणार आहे. त्याच्यामुळं शक्यतो जेठा काढला तर छोटी भर लावता आली पाहिजे. त्याच्यामुळे सगळ्या कोंबांची पण वाढ एक समान आणि मजबूत फुटवे मिळतात. आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपत्र पाहायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ते सगळं ऊसाचं मी दशी कशी दिसते कुठं ते कापून पण दाखवलेलं आहे. आणि हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याच्यामुळे काही लोकांचं जे मत आहे की जेठा काढला तर आपले समजा एक एक ऊस आहे तो सगळ्या शेतातला कमी झाला, त्याच्यामुळं आपलं ऊसाचं वजन म्हणजे आपल्याला अपेक्षित वजन कमी मिळणार. पण आपण जेठा काढला तर त्या जागेवर दुसरा एक फुटवा सशक्त फुटवा आपण घेऊ शकतो. हे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा. एक ऊस आपण वा कमी करतोय पण त्याच्या जागेवर दुसरा त्याच्यापेक्षा चांगला वाढ होणारा ऊस आपण घेणार आहोत. म्हणजे जसं की जसं आपण जेठा कोंबाचं सगळ्या शेतातलं सात हजार ऊस धरले, आपण इतर वेळी ते सात हजार ऊस राखले असते तर आपल्याला एक किलोचं वजन ऊसा ऊस मिळाला तर एक सात हजार किलो ऊस वजन मिळेल त्याचं. पण तो जर काढला आणि त्याच्या जागेवर येणारा सशक्त ऊस दीड किलोचा जरी असेल तरी आपल्याला तीन साडेतीन टन वजन एक एक्स्ट्रा वाढते. आणि तो जर दोन्हीतला डिफरन्स जर एक किलोचा जरी मिळाला तरी आपल्याला कंप्लीट सात टनाचा डिफरन्स मिळतो आहे. ह्या कॅल्क्युलेशनचा पण विचार करा. आणि कोंबांची एकसारखी वाढ होण्यासाठी मदत होते. फक्त काही जणांचं कसं होतं की जेठा काढल्यानंतर परत भर लावता आली नाही तर त्यांची अमर्यादित फुटवे होतात, तो मात्र तोट्याची गोष्ट होते. त्यामुळं काय करा की योग्य फुटवे असताना थोडी मातीची भर लावा. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपत्र बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.